स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. बऱ्याच दिवसानंतर आपण आज या ठिकाणी लाईव्ह व्हिडिओ या ठिकाणी घेतो आहे. लक्ष्मी बऱ्याच दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे. या लाईव्ह लाईव्हच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज थोडी चर्चा करणार आहे का जे काय आजचं कोर्ट भरतीचं जे काय मेरिट लागले, मेरिट म्हणजे जे आन्सर की आलेली आहे बुवा, त्याच्यानुसार काय काय बदल होऊ शकतो किंवा कशा पद्धतीने बदल होतील या संदर्भातली चर्चा थोडक्यात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. लक्षामध्ये अरे वा छान, एवढं रात्रीचं पण एवढे लाईव्ह आलेले आहेत मुलं. लाईव्ह म्हणजे ऍक्च्युली हा अनलिस्टेड लाईव्ह, फक्त कोर्ट भरतीवालेच येतील, तर जास्त मुलं काय लाईव्ह येणार नाही कोणी बाकीचे. हो मित्रांनो, आज आपली जी आन्सर की होती ती आन्सर की चेंज होऊन आलेली आणि त्या आन्सर कीनुसार मित्रांनो आपले मार्क बऱ्यापैकी मार्क या ठिकाणी काय झाले म्हणजे वाढलेले आहेत, बऱ्यापैकी मार्क आपले वाढलेले आहेत. म्हणजे जे विद्यार्थी आता माझ्या टेस्ट सिरीजच्या नुसार जर विचार केला तर जे विद्यार्थी नापास होणारे होते ते विद्यार्थी या ठिकाणी काय झालेत, पास झालेत. आणि लक्षामध्ये एकच मिनिट, हा म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी नापास होऊ शकले असते ते विद्यार्थी काय झाले मित्रांनो या ठिकाणी पास झालेले आहेत. आणि लक्षामध्ये एक्केचाळीस वरून ते पंचेचाळीस पर्यंत या ठिकाणी गेलेले आहेत. आणि लक्षात म्हणजे अशा पद्धतीने बरेच विद्यार्थी या ठिकाणी पास पण झालेले आहेत. आणि लक्षामध्ये सर्वात महत्वाचं मी तुम्हाला नक्की एक गोष्ट सांगेल की याच्यामध्ये जे चार मार्क वाढलेले आहेत, याच्यामध्ये जे काही जे चार मार्क वाढलेले आहेत हे चार मार्क सर्वांचे वाढलेले आहेत, लक्षात ठेवा. हे जे चार मार्क्स वाढले हे सर्वांचे वाढलेले आहेत, हे चार मार्क्स. आणि जे मार्क्स दोन तीन मार्क्स चेंज झालेले आहेत त्याच्यामध्ये A D B C D वगैरे काय दिले ते म्हणजे तुमचे जवळजवळ सात मार्कामध्ये उलटा पालट झालेली. आता प्रश्न असा आहे, तुम्ही जर चौऱ्याण्णव पैकी सॉरी शहाण्णव पैकी कट तुमचा सॉरी नव्वद होतं ना सर, आपण ग्रॅज्युएशन अरे ते सगळं सांगतो, मला बोलू द्या, मी जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही. ऍक्च्युअली लाईव्हला फार उशीर झाला, मी जेवण पण नाही केलेलं अजून, लाईव्हला ऑलरेडी फार उशीर झाला, मी जास्त वेळ लाईव्ह घेणार नाही, मी तुमचं लगेच लाईव्ह संपवणार, एक मोजून दहा पंधरा मिनिटांमध्ये लाईव्ह संपवणार आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे त्या उत्तरपत्रिकेमध्ये स्टार केलेले चार प्रश्न म्हणजे चार प्रश्न त्या ठिकाणी बाद झालेले आहेत आणि तीन प्रश्न आहेत जे चेंजेस झालेले आहेत, म्हणजे तब्बल सात प्रश्नाचे आपल्याला या ठिकाणी पूर्णपणे आपल्यावर हे झालेले आहे. लक्षामध्ये आता राहिला प्रश्न या सात प्रश्नामध्ये असे काही विद्यार्थी का ज्यांना सात पैकी सात पण प्रश्नांचं उत्तर बरोबर आलेले आहे, म्हणजे ते विद्यार्थी तब्बल सात मार्काने पुढे गेलेले आहेत. आता प्रश्न असा आहे, नव्वद मार्काचा पेपर आहे म्हणजे आपला कट ऑफ नव्वद पैकी लागू शकतो किंवा आठ शहाऐंशी पैकी लागू शकतो. म्हणजे शहाऐंशी पैकी जरी कट कट ऑफ लागला तरी येऊन एकच झालं आणि नव्वद पैकी जरी आपला कट ऑफ लागला तरी येऊन सारखंच झालं, म्हणजे त्याच्यात काही जास्त काही बदल झालेला जाणवणार नाही आपल्याला. म्हणजे शहाऐंशी पैकी जरी आपला कट ऑफ लागला तरी काही अडचण नाही आणि नव्वद पैकी जरी लागला तरी काही अडचण नाही, कारण ते ते चार मार्क आहेत, ते चार मार्कांनी तुम्ही प्लस आहेत. आता विषय झाला असा, आता या ठिकाणी ज्याला बेचाळीस मार्क होते, एक्केचाळीस मार्क होते, त्रेचाळीस मार्क होते, तो काय करतो, सर मला चार मार्क पडले, मी पास झालो, मला पंचेचाळीस झाले, मला शेहेचाळीस झाले. अरे दादा, जो पासष्ट वाला होता जो विद्यार्थी पासष्ट वाला होता मग त्याचे पण चार वाढलेत ना, जो साठ वाला होता त्याचे पण चार वाढलेत, जो पन्नास वाला होता त्याचे पण चार वाढलेत. म्हणजे या ठिकाणी काय झाले मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या मार्कांमध्ये जास्त काही बदल आदला बदल झालेली नाही. म्हणजे तुमचा जो रेशिओ म्हणजे सर मला एका वाक्यात सांगायचं, जो टॉपर होता तो टॉपरच राहणार आहे, ज्याला जास्त मार्क होते तो जास्त मार्कातच राहणार आहे. लक्ष याच्यात काय जास्त वेगळा काय असा बदल होणार नाही. ओके, येस. आता त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की आपण लक्षामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी का आपण आता पुढची प्रक्रिया काय असणार आहे. तर आता आपण टायपिंगसाठी कोण पात्र होणार आहे, लक्षामध्ये जे आपण टायपिंग परीक्षा देणार आहे त्याच्यासाठी कोण पात्र होणार आहे. आता आपला कट ऑफ चार मार्काने वाढणारच आहे, साहजिक आहे. जो कट ऑफ तुमचा पहिला अठ्ठेचाळीस पन्नास लागणार तो आता साहजिक आहे पंचावन्न चौपन्न वरती तो कट ऑफ जाऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता टेस्ट सिरीजला भरपूर विद्यार्थी होते, सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रातून होते. त्या संपूर्ण विद्यार्थ्यांचा जर विचार केला तर टेस्ट सिरीज मधले जास्त विद्यार्थी काय नापास झालेले नाही. थोडेफार जे काय होते का जे काठावर बसले होते एक्केचाळीस बेचाळीस नापास झाले ते पण विद्यार्थी आजच्या आन्सर नुसार पास झालेले, त्याचा मला फार आनंद आहे. बाकी काय असतो मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं टेस्ट सिरीज तुम्हाला पास करेन. आणि लक्षामध्ये मी सगळं बोलतो बागुल, मला फक्त सध्या मी काय बोलतो ते बोलतो, मी जास्त वेळ घेणार नाही. एक पंधरा मिनिटात तुम्हाला सगळी माहिती देणार आहे, त्याच्यानंतर तुम्ही मग मला एक पाच मिनिटं प्रश्न विचारा. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे आता पुढची प्रक्रिया टायपिंग असणार आहे. याच्यामध्ये बरेच विद्यार्थी कट होणार आहे. त्याच्यानंतर टायपिंग मध्ये तुम्ही जाताय, टायपिंगला मी तुम्हाला कीबोर्ड मागच्या वेळेस पण दाखवलं होतं, आता पण दाखवतो. अशा पद्धतीचा कीबोर्ड तुम्हाला त्या ठिकाणी असणार आहे. हा जो कीबोर्ड आहे या कीबोर्ड तुम्ही टायपिंग करायची. जे विद्यार्थी साठ प्लस पासष्ट प्लस सत्तर प्लस आहेत ते तर टायपिंग करायला सुरुवात केलेली आहे. मात्र बरेच विद्यार्थी असे आहेत अजून का जे टायपिंगसाठी प्रॅक्टिस करत नाही. का प्रॅक्टिस करत नाही माहिती ती? कारण का त्यांना वाटतंय अं, त्यांना वाटतंय तो डेलचा आहे रे, फ्लॅट डेलचा फ्लॅट कीबोर्ड आहे. त्यांना काय वाटतं माहिती का त्या विद्यार्थ्यांना? त्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय का माझ्या डॉक्युमेंट्समध्ये या ठिकाणी मला काढणार आहे, मग मी एवढी मेहनत वाया जाणार आहे. मित्रांनो, जर डॉक्युमेंट्समध्ये जर तुमचा मोठा प्रॉब्लेम असेल एकदम हरकत नाही, पण मात्र जर तुमचा याच्यामध्ये जर नॉर्मल प्रॉब्लेम जर असेल तर काहीच हरकत नाही. लक्षामध्ये नॉर्मल जर प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह होऊ शकतो. लक्षामध्ये ओके, जर नॉर्मल प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह होऊ शकतो, त्याला काहीच अडचण येणार नाही. ओके, राहिला प्रश्न त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता ही आन्सर की पुढची प्रक्रिया काय होणार, ज्याला वाटतंय बुवा मी बसल्यानंतर माझ्याच्याने काय टायपिंग कव्हर होणार नाही, आता कदाचित ऑक्टोबरच्या म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत कदाचित तुमची सगळी प्रक्रिया पूर्ण व्हायला बसलेली, टायपिंग मुलाखत सगळ्या गोष्टी कदाचित तोपर्यंत पूर्ण होऊन जातील असा माझा एक अंदाज आहे. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये काय झाले मित्रांनो, मोठ्या प्रमाणात काय झाले का त्या ठिकाणी प्रगती म्हणजे गतीने चालू आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळं आता याच्यानंतर कदाचित मार्क लिस्ट पडू शकते, फायनल की आली म्हणजे याच्यानंतर कदाचित आपली मार्क लिस्ट येऊ शकते. ती मार्क लिस्ट जर टाकली, एकतर कोर्टचा रूल आहे, कोर्ट मार्क नावानिशी पब्लिश करत नाही. लक्ष म्हणजे नावानिशी कोर्ट मार्क पब्लिश करत नाही. एकतर तुमच्या नंबरनी मार्क पब्लिश करतो किंवा फक्त जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्याच विद्यार्थ्यांची नावं टाकतं. हा कोर्टाच्या भरतीचा नियम आहे. मात्र यावेळेस हायकोर्टने बऱ्याच नियमामध्ये बदल केलेला जाणवतो, त्याच्यामुळे कदाचित आपले मार्क नावानिशी जरी टाकू शकतात. आलं लक्षामध्ये? हाय जिल्हा कोर्टला पाहिलं असेल, जिल्हा कोर्टला कोणीच नावं आणि मार्क टाकले नव्हते, कारण का ते थोडीशी पारदर्शकता म्हणून त्या भरतीकडे पाहिलं जातं, म्हणून त्या ठिकाणी नावांचा आणि तुमच्या मार्कांचा उल्लेख होत नाही. डिरेक्टली जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्या विद्यार्थ्यांची यादी त्या ठिकाणी टाकली जाते किंवा ते जे सिलेक्ट होतील त्या विद्यार्थ्यांच्या ठिकाणी नावं येतात. तुमचे कदाचित असंच होऊ शकतं. मात्र ज्या विद्यार्थी पास झालेले आहेत, आता बरेच सांगतात लोक पंचेचाळीस वाले टाईप, अरे पंचेचाळीस वाले टायपिंग करायची, तो बिचारा तिथं कट ऑफ मध्ये जर बसला नाही, तो ऑलरेडी एवढ्या पिछाडीवरती आहे. हा एक बाकी सांगू शकतो, पासष्ट वाला बसणार नाही एक वेळेस आणि पंचावन्न वाला बसन, असं पण या भरतीमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे का? पासष्ट वाला बसनायचं नाही पंचेचाळीस वाला बसन, असं पण पाहायला भेटेल. पण विषय असा आहे मित्रांनो, हे प्रत्येक वेळेस शक्य नाही, हे प्रत्येक वेळेस शक्य नाही आपल्याला. आणि लक्षामध्ये प्रत्येक वेळेस कसं शक्य आहे हे? आणि पासष्ट वाला ज्याला पासष्ट मार्क तो टायपिंग करणार नाही का? पंचेचाळीस पंचेचाळीस वाला जोर लावून टायपिंग करणार आहे, पन्नास वाला जोर लावून टायपिंग करणार आहे, पासष्ट वाला काय करणार, तो टायपिंग करणार नाही का? तो पण टायपिंग करणार आहे. म्हणजे जे आघाडीवर आहेत ते आघाडीवर, त्याला अपवाद आहेत, त्याला अपवाद भरपूर आहेत. कोणते अपवाद आहेत? असं झालेले बऱ्याच वेळा का. आता माझा मीच सांगतो, माझ्या पैसे पाहतो, मी एकशे पासष्ट नंबरला होतो ठाण्याला, माझं सिलेक्शन झालं नाही. आणि दोनशे एकोणतीस वाल्याचं सिलेक्शन आहे, दोनशे पंचवीस वाल्याचं सिलेक्शन आहे, असे म्हणजे हे पण होतं. सर ऍप्लिकेशन मध्ये टोटल ग्रॅज्युएशनचे मार्क टाकण्यात आले आहेत. मी शेवटचे मोजून पाच मिनिटं बोलतो आणि त्यानंतरचे पाच मिनिटं तुमच्या कमेंटचे उत्तर देतो. लाईव्ह सेशन खरं तर मी घ्यायचं म्हटलं होतं, तब्येत ठीक नसल्यामुळे माझी मानसिकता नव्हती घेण्याची, पण म्हटलं यांना बोललेलो आहे त्याच्यामुळे घेणं गरजेचं आहे, म्हणून मी थोड्या वेळासाठी लाईव्ह आलेलो आहे. आज एक तास पाऊण तास आपलं लाईव्ह सेशन चालणार नाही. विद्यार्थी एवढ्या रात्रीचं सुद्धा लेक्चर अनलिस्टेड असताना सुद्धा भरपूर विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, तरी पण मी मोजून पाच मिनिटं बोलतो, शेवटच्या पाच मिनिटात तुमच्या कमेंट घेतो, पंधरा मिनिटात मी माझं लाईव्ह सेशन या ठिकाणी संपवतो. आलं लक्षामध्ये? ठीक आहे सर, आज अठ्ठेचाळीस मार्कवाले टायपिंग करायची का नाही? सर कॅरेक्टर सर्टिफिकेट कधी घ्यायचं? आणि माझं झाले असं की मी पाहुण्याला काय पुण्याला कामाला होतो, तिथल्या सरांचे एक कॅरेक्टर सर्टिफिकेट कुठलं घ्या रे बाबा, तुम्ही का बारीक पोरासारखे वारंवार तेच प्रश्न, कुठले कुठलं घ्या आणि कोणाचं घ्या, काही होत नाही ते कॅरेक्टर सर्टिफिकेट कोणाचं घ्या, फक्त त्या माणूस तुम्हाला तो माणूस ओळखत असला पाहिजे, संपला विषय. पण तो कधीपासून ओळखत असला पाहिजे तुम्हाला? पंधरा दहा पाच पाच दहा वर्षापासून ओळखत असला पाहिजे. अशा माणसाचं घ्या. बरं सपोज तुम्ही घेतलं एखाद्या माणसाचं, ओके घेतलं, आता जाऊ दे त्या गोष्टी, मी लाईव्ह सेशनला नाही मला काही गोष्टी बोलण्यास शक्य होत, कारण मी एक शिक्षक आहे. असो ठीक आहे, मी ते तुम्हाला ग्रुपला टाकेन. सर ग्रुपवरही असंच काही बद्दल करता तो आधी पर्सनल करा सर, सर ग्रुपवरही असेच काही बरोबर.
नाही नाही ग्रुप केला ना मी पर्सनल. काय होतं बाळांनो, मोठे आहेत रे आपण, लिपिक पदाची आपण हायकोर्टात जायचंय, आपण कोणत्या प्रश्नावरची चर्चा, काहींना काहीच माहिती नाही रो, अक्षरशः काहीच माहिती नाही. एक जण मला किती जणांनी विचारले, सर मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग आहे का? अरे तू फॉर्मच कशाला भरला, मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग हे विचारतोय तर. किती जणांनी मला मेसेज केला, सर मराठी आणि इंग्लिश दोन्ही टायपिंग होणार आहेत का? अरे बाबा इंग्लिश टायपिंग आहे, जाहिरातीत दिलेलं आहे सगळं दडदडे, आपली इंग्लिश टायपिंग वीस मार्काची, मराठी टायपिंगचं काय खरं, त्या कोर्टात मराठीचं काय विषयच नाही, इंग्लिश चालतं हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये, त्यामुळे इंग्लिशच तिथं मराठीचा काय संबंध नाही जास्त. बरं असून संबंध तर आपल्याला नाही ना, आपली इंग्लिश लिपिकची पोस्ट आहे ती, आपल्याला फक्त इंग्लिश टायपिंग करायची. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं अजून काही गोष्टी सांगतो मला, मेरिट किती लागेल आणि कट ऑफ किती लागेल आणि मला एवढे मार्क मी बसेल का, हे कोणालाच विचारू नका. हायकोर्टाचं मी तुम्हाला सांगतो, हे जर पोलीस भरतीचा पेपर दिला असता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी नाही लगेच सांगितलं असं पेपर बाहेर आलेला का मेरिट एवढं लागेल म्हणून. हायकोर्टला काही मुलांना मार्क आहेत नाही असं नाकारता येणार नाही, बऱ्यापैकी हायकोर्टला पण बऱ्यापैकी मुलांना मार्क आलेले आहेत आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे ते नाकारता येत नाही. माझा आवाज व्यवस्थित येत असेल तर एकदा लाईक करून घ्या सर्व, म्हणजे मला समजेल का माझा आवाज तुम्हाला व्यवस्थित येतो, एकदा लाईक करा. सर मुद्द्याचं बोला, बाकी जाऊ द्या. तुम्ही बसा कमेंट करीत, मुद्द्याचं बोला तर बाकी तुम्ही बसा कमेंट करीत, मला बोलू द्या ना, मग कमेंट कशाला करू राहिले तुम्ही? मी सांगितलं पाच दोन शेवटचे दोन तीन मिनिटं मी बोलतो, नंतर तुम्ही मला कमेंट्स करा, अजिबात कमेंट नका करू कोणी, मी काय सांगतो तेवढं ऐका. ओके, याच्यानंतर आता आपली जी टायपिंग होईल ही टायपिंग जास्तीत जास्त लक्षामध्ये जास्तीत जास्त आता मला वाटतं तुमचे मार्क लिस्ट येतील, लक्षामध्ये मार्क कळतील किंवा सिलेक्ट मुलांची यादी, दोन्हीपैकी काहीतरी होईल, डायरेक्टली मार्क येतील किंवा सिलेक्ट मुलांची यादी, नाहीतर बाकीच्या भरती प्रक्रियेसारखे मार्क येणार, मग त्याच्यानंतर कट ऑफ अशी पण प्रक्रिया होऊ शकते. पण जर मार्क्स आले तर आपल्याला लगेच कट ऑफचा अंदाज लगेच येऊन जाईल. आणि लक्षामध्ये मार्क जर आले तर कट ऑफचा अंदाज आपल्याला लगेच येईल आणि मी लगेच तुम्हाला मार्क्स आल्यानंतर कट ऑफ प्रॉपरली आपण शॉर्टिंग करून ते काढू शकतो. ओके, किती मुलांना संधी मिळू शकते? साठ प्लस असणाऱ्या मुलांची संख्या काही कमी नाही, लक्षात ठेवा. साठ प्लस असणाऱ्या मुलांची संख्या काही कमी नाही, बऱ्यापैकी संख्या आहे. साठ प्लस असणाऱ्या मुलांची संख्या बऱ्यापैकी आहे. त्रेपन्न ते साठ मध्ये, पन्नास ते साठ या दहा मार्कातच जवळजवळ पाच दहा हजार मुलं असतील पन्नास ते साठ मध्ये. फक्त सत्तर ते ऐंशी आणि ऐंशी ते नव्वद याच्यामध्ये एकदम कमी संख्या आहे विद्यार्थ्यांची, त्याच्यामुळे ते तर राहणारच आहे पुढं पुढच्या प्रक्रियेला. साठ पासून पुढचे पण त्या ठिकाणी राहू शकतात. ओके, चालतंय. ओके, त्याच्यामुळे आता मी फक्त काय झालं, आता सात आठ दिवस मी लाईव्ह आलो नव्हतो आपल्या याच्यासाठी, म्हणून मी आज आपल्या हायकोर्टसाठी स्पेशल लाईव्ह आलेलो आहे. याच्यानंतर काही महत्वाची माहिती, महत्वाचे अपडेट्स असतील त्या पण मी तुम्हाला वेळोवेळी देत जाईन. आणि मला एक कळत नाही, तुम्ही जे विद्यार्थी त्या ग्रुपला जॉईन झाले तर परत लेफ्ट झालात, अरे बाबा ना तुमचं लगेच काम संपलंय का? तुम्ही थांबा ना तिथं, मी त्याच्यावर काही माहिती मी का टाकत नाही, तुम्हाला डिस्टर्ब नको म्हणून माहिती टाकत नाही. आणि हा अजून एक सांगतो, इथं एवढे विद्यार्थी आहेत रात्रीचं जॉईन म्हणून सांगतो, जर तुम्हाला बॉम्बे हायकोर्टचा फॉर्म मध्ये तुम्हाला काही मार्क्स आले तर घाबरून जाऊ नका.
पूर्णपणे डीएमईआरच्या सगळीकडे जागा सुटलेल्या लिपिक पदाच्या आहेत, सगळ्या महानगरपालिकेच्या जागा सुटलेल्या आहेत, संपूर्ण महानगरपालिकेच्या जागा आहे, डीएमईआरच्या जागा सुटलेल्या आहेत, त्याचे फॉर्म भरायचं काम चालू आहे. इव्हन केडीएम म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे हॉल तिकीट पण आलेले आहेत. त्याच्यानंतर पुणे महानगरपालिका, पिंपरी महानगर पिंपरी महानगरपालिका यांच्या पण जाहिरात येणार आहे, नाशिकची जाहिरात येणार आहे, मीरा भाईंदरची जाहिरात आली, ठाण्याची जाहिरात आली, नाशिकची ऑन the way जाहिरात तुमच्या माहिती होतं, लवकरच ती पण जाहिरात येते, सगळे जाहिराती येणार आहेत. तलाठी जाहिरात येते डिसेंबरमध्ये, म्हणजे खचून जाऊ नका. लिपिक मध्ये लिपिक उलट अवघड आहे तुम्हाला सांगतो बाकीच्या गोष्टींच्या तुलनेमध्ये. पुढे अजून दोन टप्प्यात जायचं आपल्याला, मुलाखती आणि टायपिंग जे मेन मेहनतीचे कसरतीचे टप्पे आहे ना ते होणार आहे. कोणता ऍप असेल तर सजेस्ट करा सर. टायपिंग हा टायपिंग बाबा म्हणून एक ऍप आहे, त्याच्यानंतर टायपिंग बडी नावाचं ऍप्लिकेशन आहे, टायपिंग बडी नावाचं एक ऍप्लिकेशन आहे. ऍप्लिकेशन नाही, डायरेक्ट याला जायचं, गुगलला जायचं आणि टायपिंग बडी टाका, टायपिंग बाबा, टायपिंग बडी, टायपिंग मराठी असं टाका, तिथं डायरेक्टली तुम्हाला सॉरी टायपिंग बडीमध्ये इंग्लिश, हा इंग्लिश पण टायपिंग तुम्हाला करता येते, एकदम छान असं ते ऍप आहे, ते करा. आणि सगळ्यात महत्वाचा आपली जी चालू घडामोडीची ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे ती आत्ता सुरू झालेली आहे. आणि मराठी आणि सामान्यांची जी टेस्ट सिरीज आहे ती मराठी आणि सामान्यांची टेस्ट सिरीज मी लवकरच सुरू करतो या ठिकाणी. आलं लक्षामध्ये, मराठी आणि सामान्यांची पण टेस्ट सिरीज मी सुरू करतोय का ज्याच्यामधून मित्रांनो तुम्हाला कमीत कमी पन्नास मार्काची तयारी प्रॉपर केली जाणार आहे. आलं लक्षामध्ये, तब्बल पन्नास मार्काची तयारी मी त्या ठिकाणी करून घेणार आहे तुमची पूर्णपणे. मग परीक्षा कोणती असो, महाराष्ट्रातली कोणती परीक्षा द्या, त्यांना मराठी व्याकरण असतं, चालू घडामोडी असतात आणि सामान्य असतं, ती पूर्ण तयारी मी तुमची त्या ठिकाणी करून घेणार आहे. आलं लक्षामध्ये. त्यामुळे जे विद्यार्थ्यांनी बाकीचे पण फॉर्म भरायचे, बाकीची तयारी करायची, त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना नक्की प्रवेश करा. चला ठीक आहे, अशा पद्धतीने आता मी तुमच्या कमेंट्सकडे जातोय, कमेंट्स वाचणार. आता आता ज्यांना ज्यांना काही कमेंट्स करायचे आहेत त्यांनी मला कमेंट्स करा आणि मी त्याचे उत्तर तुम्हाला देतो. ओके, कमेंट्स उत्तर करण्याजोगे असतील तरच करा, बिनकामाच्या कमेंट्स करू नका. सर कट ऑफ किती लागेल? कट ऑफ बद्दल मी बोललेलो आहे, कट ऑफ किती लागेल हे जास्त काही सांगू शकत नाही, कारण का ते कट ऑफ किती लागेल हा रेशो किती घेतात ना त्याच्यावर डिपेंड असतं. पोलीस भरतीला एकाच दहा, एकाच सात, एकाच असं डायरेक्टली प्रॉपर आहे. हाय हायकोर्टचा कट ऑफ बघा, मी एकदम पर हायकोर्टचे व्हिडिओ जाऊन बघा, मी परफेक्ट कट ऑफ सांगितलेले आहेत हायकोर्टचे परफेक्ट. का त्यांनी जाहिरातीतच नमूद केलेले आहे का आम्ही एवढा रेशो घेणार तेवढा रेशो घेणार, इथं रेशो नमूद केलेला नाही, त्याच्यामुळे रेशो किती घेतात त्याच्यावरती डिपेंड ठरणार आहे का कट ऑफ किती असू शकतो. चला ठीक आहे सर, आता कधीपर्यंत अंदाज लागेल? सोनम आपल्याला अजून दोन महिने जातील प्रक्रियेला, दोन अडीच तीन महिने सगळ्या प्रक्रियेला जातील. पुढं जाहिरातीमध्ये अटीप्रमाणे अप्रुव्हल प्रोसेस राहील का सर, की काही बदल करू शकतात? नाही सर, जाहिरातीमध्ये जसं दिले त्यानुसार राहील. पुढं काय सर, सर एकसष्ट मार्क्स वर असेल तर टायपिंगसाठी करून टाका. पुढं काय सर, ऍप्लिकेशनमध्ये सर ऍप्लिकेशनमध्ये टोटल ग्रॅज्युएशनचे मार्क टाकण्यात आले आहेत. ऍप्लिकेशन इन्स्ट्रक्शन मध्ये फक्त फायनल इयरचे म्हटले डीबी मध्ये. आता हा लय जणांचा प्रॉब्लेम बरं का, का ज्यांनी थर्ड इयर पूर्ण टोटल तीन इयरचे मार्क टाकलेत आणि याचे टाकले, या मार्क टोटल मार्क आणि थर्ड इयरचे मार्क, सगळ्या इयरचे मार्क हे जर तुम्ही अचूक बरोबर टाकले असतील, इयर बरोबर टाकले असतील, मेन्शन बरोबर केले असतील तर घाबरू नका. जर टोटल बरोबर केला असेल तर आलं लक्षामध्ये, पण जर त्याच्यात पण चुका असतील तर मग तुम्ही बाद होणार, त्यात काही शंकाच नाही. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मराठी आणि जीएस चे पेपर कधी चालू होणार आहे? मराठी आणि जीएस चे पेपर आपण पाच सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या दिवसापासून ती बॅच सुरू करतोय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू असताना आपली एकमेव बॅच असेल, त्याच्यामध्ये मराठी व्याकरणाचे पंचवीस प्रश्न, सामान्यांचे पंचवीस प्रश्न, कारण का कोणतीही परीक्षा असो, टीसीएस असो, आयबीपीएस असो, एमपीएस किंवा सरळ सेवा कोणती असो, आपल्याला पंचवीस पंचवीस प्रश्नाचा पॅटर्न असतो, त्यानुसार ते प्रश्न असताना स्पष्टीकरण एकदम सुरळीत सध्या गोष्टीने ते व्यवस्थित टेस्ट असताना का ज्याच्यामधून तुम्ही कोणतीही सरळ सेवेचा सामना करा त्याच्यातून पन्नास मार्काची तयारी तुमची होणार आहे. जर कोणाला करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर आहे, तिथून तुम्ही संपर्क करू शकता. आणि ऑनलाईन चालू घडामोडीची टेस्ट सिरीज सुरू झाली, आज चौथा पेपर होता, चौथा पाचवा ते पण होणार. ओके, चला पुढच्या क्वेश्चन जातो मी, पाच मिनिटं मला बोलू द्या. सर स्वतःचं कीबोर्ड नाही तर चालेल का? कदाचित स्वतःचा कीबोर्ड ठाणे, कदाचित स्वतःचा कीबोर्ड ठाणे, जसं बाकीच्या आता कोर्ट होते त्या बाकीच्या कोर्टवाल्यांनी स्वतःचा कीबोर्ड दिला नव्हता, तर काही कोर्टवाल्यांनी स्वतःचा कीबोर्ड या ठिकाणी काय केलं तर दिला होता, त्याच्यामुळे स्वतःचा कीबोर्ड चालेलच असं मी सांगू शकत नाही. आलं लक्षामध्ये, कदाचित कोर्टला चालणार नाही किंवा चालेल ती नंतरची गोष्ट आहे. आलं लक्षात तसं ते मेन्शन करतील किंवा सांगतील. आलं लक्षामध्ये तुम्ही पाहिलं असेल का आता ठाण्याला काही, आता जिल्हा कोर्टला काही ठिकाणी चाललं, काही ठिकाणी नाही चाललं, म्हणजे अशा पद्धतीने डिपेंडिंग करेन. ओके, सत्तर हो टायपिंग करा, पंचावन्नच्या पुढचे सगळे टायपिंग करा, मग पन्नास वाले नाराज होऊ नका, करायचे असेल तर करू शकता तुम्ही, पास आहे पेपरमध्ये पास आहे, रेशो किती घेता त्याच्यावर डिपेंड ठरणार आहे. चला बॅक स्पेस बंद असेल तर हो, कोर्ट बॉम्बे हायकोर्ट कदाचित सगळ्या सुविधा बंद ठेवतं, कोणतीच की तुमची चालू नसते, ऍडिशनल बॅक स्पेस वगैरे बंद असतं, म्हणजे आतापर्यंत तर होतं, मग पुढचं माहित नाही, यावेळेस काही नियम बदलतं, पण बंद असतं बॅक स्पेस. कीबोर्ड शक्यतो डेलचा यूज करा. आता तिथं कदाचित आपला जसा पेपर इकडं झालता, कदाचित टायपिंग आणि मुलाखती पण अशाच होऊ शकतात, असं माझं एक आहे. पॅसेज कोर्ट रिलेटेड असतील का? पॅसेज लिगल पॅसेज असतील किंवा जनरल पण पॅसेज, लिगल आणि जनरल दोन्ही पण पॅसेज येऊ शकतात, असं काही नाही. हायकोर्टला पण काही ठिकाणी लिगल पॅसेज, आपला डिस्ट्रिक्ट कोर्टला काही ठिकाणी लिगल पॅसेज आले होते, तर काही ठिकाणी आपले अनलिगल पॅसेज होते. ओके, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यामध्ये जवळजवळ सगळी प्रक्रिया आपली. सर ग्रुपवर पॅसेज, माझ्याकडे पॅसेज नाही, कोणाकडे जर पॅसेज असतील तर मला पाठवा, मी ते आपल्या ग्रुपला सर्व विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देईन. माझ्याकडे भरपूर पॅसेज होते हायकोर्टाला, ते डिस्ट्रिक्ट कोर्टच्या वेळेस भरपूर असे काही पॅसेज आले होते, दोन चार हजार मुलं होते माझ्याकडे टेस्ट सिरीजला बॉम्बे हायकोर्टला, आपलं डिस्ट्रिक्ट कोर्टला, सगळ्यांना मी पॅसेज दिले होते. पण ते आता माझ्याकडून काय होतं, मोबाईलमध्ये एवढा डाटा शक्य नाही होत शिल्लक ठेवणं, एवढा मागाचा मोबाईल असून पण तो डायरेक्टली हँग होतो, त्यामुळे मग मी ते सगळं काढून टाकलेलं आहे तो डाटा. आलं लक्षामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही कोणा असं मला द्या, मी आपल्या ग्रुपवरती टाकून देईन. आणि ग्रुपमधून लेफ्ट होऊ नका बाळांनो कृपा करून, जेणेकरून तिथं तुम्हाला अपडेटेड माहिती मिळून जाईल.
हा, पॅसेज चाळीसचे असतील, फोर्टीचे पॅसेज असतात. ऍक्च्युली तुम्हाला फिफ्टीच्या आसपास स्पीड पाहिजे. आणि लक्षामध्ये फिफ्टीच्या आसपास ज्यावेळेस तुमचं प्रॉपरली स्पीड असेल त्यावेळेस तुम्ही त्या हायकोर्टचा फोर्टीचा पॅसेज एकदम व्यवस्थित करू शकता, म्हणजे रिलॅक्स मध्ये करू शकता. फोर्टीचा असेल तरी करू शकता, नाही असं नाही, पण तो फिफ्टी मध्ये व्यवस्थित करू शकता. पुढं टायपिंग टेस्ट मुंबईला होईल का दुसरीकडे? टायपिंग टेस्ट कुठेही होऊ शकते. जर विद्यार्थी जर जास्त रेशो घेतात तर ते कदाचित दोन तीन सेंटर टायपिंग टेस्ट घेऊ शकतात, जसं पेपर घेतला तसं. मुलाखती सुद्धा घेऊ शकतात, काही अडचण नाही पॅनल त्यांना द्यायला. ओके अंकिता बोला पटापट.
बोला पटापट.
की स्ट्रोक साडेचारशे, चारशे चाळीस की स्ट्रोकच्या दरम्यान धरून चाला, म्हणजे अं, ह्या दरम्यान धरा तुम्ही. एवढे नसतात ते की स्ट्रोक मापत असतात, परंतु लॉंग शब्द असल्यामुळे तो वेळ कमी लागतो. काही इन्स्ट्रुमेंट शब्द आहे, इन्व्हेस्टमेंट शब्द आहे, गव्हर्नमेंट शब्द आहे.
इन्व्हेस्टमेंट शब्द आहे, गव्हर्नमेंट शब्द आहे.
सर तुमची टेस्ट सिरीज खूप कामी आली, बहात्तर मार्क्स आले, thank you sir. Okay, नक्कीच बऱ्याच विद्यार्थ्यांचे हे रिप्लाय आलेले आहेत मला, बऱ्याच जणांना टेस्ट सिरीजचा फायदा झालेला आहे. आणि बॉम्बे हायकोर्टला तुमच्या माहिती सांगतो, अरे काय कॉल करतं कोण,
काय कॉल करतो?
बॉम्बे हायकोर्टला
बॉम्बे हायकोर्टला
सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त
सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या संपर्कात होते आणि डिस्ट्रिक्ट कोर्टला पण सगळ्यात जास्त विद्यार्थी आपल्या संपर्कात होते. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतली होती. याचं कारण एकच होतं आपली टेस्ट सिरीज घेण्याचं, का त्या ठिकाणी आपली असणारी फी पाच हजार, चार हजार, तीन हजार, पाचशे, पाचशेत पाच पेपर, हजारात दहा पेपर असे होते. आपण दीडशे रुपयात तुम्हाला चाळीस पेपर, बाकीचं मटेरियल, इतर P D F, computer P D F, G S P D F जेवढं देता येईल तेवढं दिलं होतं आणि भरपूर मार्क पडलेले आहेत. ओके, कट ऑफ सर तुमची टेस्ट सिरीज खूप ओके. पासष्ट मार्काचा टायपिंगचा जर कट ऑफ लागला तर बरोबर. सूरज तू कसा पण बसतो, काळजी नको करू. आलं लक्षामध्ये? सत्तेचाळीस वाले ओपन, इथं ओपन ओबीसी एस टी असं कॅटेगरीचा विषय नसतो. लेडीज, जेंट्स, मेल, फिमेल असलं काही नसतं कोर्टामध्ये. डायरेक्टली कट ऑफ लागतो आणि डायरेक्टली फायनली होऊन जातं. आलं लक्षामध्ये? चला पुढं पटापट शेवटचे मित्रांनो, फक्त मोजून आहे ना, मोजून मोजून दोन मिनिटं आहे माझ्याकडे आता. फास्ट मध्ये करा, मला ते सर कॉल करू राहिले, ते घ्यायचे मला, त्यांना खाली थांबलेले ते सर. एक बाकीचे सगळे तयारी करा हो. आणि आजची आन्सर की नुसार आपले मार्क व्यवस्थित चेक करा, त्याच्यात प्लस चार करा. ज्याला पन्नास आहे त्याचे चोपन्न होतील, ज्याला अठ्ठेचाळीस त्याचे बावन्न होतील.
नीता मॅडम, नीता गोरे मॅडम करून टाकणार मॅडम थोडे थोडे मार्क्स कमी तुम्हाला जसे, परंतु जरी आलात तरी तुम्हाला पुढे इंटरव्ह्यू आणि कीबोर्ड आपलं टायपिंगला लय फेस करावं लागणार, त्यावेळेस तुम्ही मेरिटमध्ये राहाल. कारण का बहात्तर सत्तर पासष्ट मार्क आहेत मुलांना, एवढ्या मुलांना तुम्हाला क्रॉस करायचंय. नीता मॅडम सर्वांचे चार मार्क्स वाढणार आहे. मग तो क्वेश्चन तुम्ही सोडलेला असेल किंवा नसेल तरी. आता एक प्रश्न असा आहे का बऱ्याच विद्यार्थ्यांचा पेपरच कव्हर झालेला नाही, पेपरच कव्हर झालेला नाही. आलं लक्षामध्ये? पेपरच कव्हर नाही झाला बऱ्याच विद्यार्थ्यांचा. आलं लक्षामध्ये? सर कट ऑफ मी सांगितलं, बोललो कट ऑफ संदर्भात सुरुवातीला, तेच तेच म्हणलं रात्र होईल, निम्मी रात्र होईल इथंच. ऐका, पेपरच कव्हर झालं नाही. पण असं झालं, ऐका आता, ज्यांना ए सेट होता, ज्यांना ए सेट होता त्यांना कॉम्प्युटर सगळ्यात शेवटी होतं, म्हणजे एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये कॉम्प्युटर होतं. ज्यांना बी सेट होता त्यांना कॉम्प्युटर मध्ये होतं, ज्यांना सी सेट होता त्यांना कॉम्प्युटर स्टार्टिंगला होता I think, आणि ज्यांना डी सेट होता त्यांना पण कॉम्प्युटर मध्ये होतं. आता कॉम्प्युटरचं एक question A D A C काहीतरी असं दिलेलं आहे, मग त्याचं कसं आहे, ते तीन क्वेश्चनचं कसं, तुम्ही जर ते ए किंवा सी पैकी लिहिलेलं असेल दोन्ही पैकी एक, तरच तुम्हाला मार्क मिळणार आहेत ते. पण जे चार क्वेश्चन आहे त्याचे डायरेक्ट बादच झालेत, त्याचे मार्क सरसकट सगळ्यांना भेटणार आहेत. आता ते मार्क तुम्हाला सरसकट भेटले काय आणि तुमचं कट ऑफ शहाऐंशी मार्कापैकी लागला काय, येऊन एकच होते, त्याच्यामध्ये काहीच. बी सेटला पण शेवटीच होतं कॉम्प्युटर, मला माहित नाही, मी ए सेटचा पाहिलं, ए सेटला होतं शेवटी कॉम्प्युटर, बी सेटला कसं काय शेवटी कॉम्प्युटरचे प्रश्न उलटे पालटे झाले होते की नव्हते झाले का? आता ऐका, आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, ते चार क्वेश्चन जे आहेत त्या चार क्वेश्चन मध्ये तुम्ही सोडवले काय आणि नाही सोडवले काय ते मार्क मिळणार आहेत तुम्हाला. हा, पण ते तीन क्वेश्चन आहेत त्याच्यामध्ये त्या दोन पैकीच तुमचं ऑप्शन असेल तर मार्क भेटणार नाही, तसं तुम्हाला मार्क भेटणार नाही. डिले शेवटी होतं का? अरे मग यांनी कॉम्प्युटर शेवटी टाकलं होतं, मला वाटतं मधलं केलं असेल चेंज, मग कॉम्प्युटर सगळ्यांनी शेवटी टाकलं होतं मग. हा ठीक आहे, म्हणजे त्या कॉम्प्युटरचा एक क्वेश्चन आहे, तो क्वेश्चन जर तुमचा व्यवस्थित असेल तरच मार्क आहे त्या तीनचे. पण काही महाभागांचं म्हणजे विद्यार्थ्यांचं महाशयांचं असं झाले, चार तर भेटले आणि तीन मध्ये बदल झाला, काही काही सत्तर वाले बरेच पुढे गेले. आलं लक्षामध्ये? ऐंशी ब्याऐंशी नव्वद वाल्यांचा काय एवढे मार्कांचा काय बदल झाला, कारण ते ऑलरेडी त्यांचे त्यांचे ऑलरेडी मार्क बरोबरच होते ते तीन क्वेश्चन. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, चालन. श्वेता होता, श्वेता डी कुशीला पण शेवट होता, अच्छा मग सगळ्यांना शेवट होतं. चालते. एवढे विद्यार्थी अनलिस्टेड लेक्चर असताना देखील भरपूर विद्यार्थी लाईव्ह, सर्वांचं मनापासून खूप खूप आभार मानतो मी, सर्वांना धन्यवाद देतो मित्रांनो. पण चार कॅन्सल झालेले चुकले होते त्यांना फायदा झाला ना. चार कॅन्सल झालेले ज्यांचे चुकले त्यांना फायदा झाला नव्हे, ज्यांनी लिहिले नाही का डायरेक्ट, ज्यांनी त्याला गोळ केला नाही किंवा सोडवले नाही त्यांचा फायदा झाला ना.
त्यांना डायरेक्ट चार मार्क भेटले ना फुकट. चला आता मी नेक्स्ट लाईव्ह मध्ये तुम्हाला थोडं टायपिंग बद्दल माहिती देईन. टायपिंगचं त्या सरांकडून विचारतो मी थोडंसं, कशा पद्धतीने टायपिंग आहे, कुठं होणार, काय सेटअप कसं राहणार आहे, पेजचं वगैरे ते सगळं गायडन्स मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून करेन. ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत त्यांनी करा. ओके, टायपिंग बद्दल मी टायपिंग कधी होईल, केव्हा होईल, रिझल्ट कधी लागेल, फायनल निकाल कधी लागेल, ती सगळी माहिती मी व्हिडिओ दिलेली आहे. वीस पंचवीस मिनिटं झाले मी बोलतोय तुमच्याशी. तब्येत थोडीशी ठीक नाही, ते तुम्हाला आवाजावरून समजलं पण असेल. काय अडचण नाही. आपण नंतरच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सगळी टोटल माहिती या ठिकाणी प्रॉपरली आणि व्यवस्थित माहिती देईन. भेटूया आपण मित्रांनो. माझे चार पैकी तीन चुकले होते. बाळा लागली लॉटरी भाऊ तुला, लाडका भाऊ योजनामध्ये बसला तू, काहीच अडचण नाही, बसला तू लाडका भाऊ योजनामध्ये. सर्वांनी चॅनलला फॉलो करून घ्या मित्रांनो, कारण का असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मी देत राहतो मित्रांनो. तुम्हाला फक्त चॅनल फॉलो करायचं, बाकी काहीच करायचं नाही. लक्षामध्ये ठीक आहे. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. थांबूया आपण या ठिकाणी. जय हिंद, जय भारत. जाता जाता सर्वांनी एकदा व्हिडिओ लाईक करून द्या, जाता जाता तेवढं एकदा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना चांगले मार्क मिळाले, त्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. ओके, आणि पुढील होणाऱ्या दोन्ही प्रक्रिया, टायपिंग प्रक्रिया असेल किंवा आपली मुलाखत असेल, याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे फायनल यादीमध्ये येण्यासाठी तर तुम्हाला लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. ओके, ठीक आहे मित्रांनो, असंच प्रेम असंच सहकार्य नेहमी असू द्या. तुम्हालाही माझ्याकडून असंच माहिती असंच मार्गदर्शन कायम राहत जाईल. ओके, ठीक आहे मित्रांनो, थांबतो मी आता. भेटू आपण परत पुढच्या नवीन लाईव्ह मध्ये टायपिंग संदर्भातले अपडेट घेऊन किंवा कोर्टची काही तोपर्यंत जर काही अपडेट आली तर नक्की कोर्टच्या अपडेटला पण आपण येऊ. तोपर्यंत सर्वांचा निरोप घेतो. नक्कीच अपडेट्स आल्यानंतर लाईव्ह येईल. त्याच्या आधी जर तुम्हाला काही अडचण असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा, कृपा करून कॉल करू नका. माझे काही पोलीस भरती बांधव जे आहेत त्यांचे पण भरपूर कॉल येतात. सगळ्याच भरती महानगरपालिका असतील त्याचे पण विद्यार्थ्यांचे कॉल येतात. सगळ्यांचे कॉल रिसिव्ह करणे शक्य होत नाही मित्रांनो. गेले चार पाच दिवसापासून फक्त कॉलवर बोलल्यामुळे मी आजारी पडलेलो आहे, त्याच्यामुळं लोड घेऊ नका. काय असेल व्हॉट्सअपला मेसेज करा. मला विधायक प्रश्न जर तुमचा योग्य वाटला तर मी त्याचं उत्तर नक्की तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आणि देतोच. आलं लक्षात? दिवसभरात कमीत कमी भरपूर मेसेज येतात, सगळ्यांना मेसेजला रिप्लाय देणे शक्य येत नाही. अक्षय पाटील तुम्हाला भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सदुसष्ट आले, चांगले मार्क आलेले आहेत, काहीच अडचण नाही. बाकीच्यांनी पण आपले मार्क व्यवस्थित चेक करून घ्या. ओके, धन्यवाद. चालतंय मग मित्रांनो, चला ठीक आहे. ओके, खूप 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 आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. ओके, उद्या गणरायाचं आगमन होते. गणरायाचरणी हीच प्रार्थना करेल का माझ्या ह्या तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांना या बॉम्बे हायकोर्टाच्या पायरी चढू दे आणि बॉम्बे हायकोर्टामध्ये त्यांना नक्कीच यश मिळू दे. बरेच विद्यार्थी नाराज आहेत कमी मार्क आहे म्हणून आणि बरेच विद्यार्थी खुश आहेत जास्त मार्क म्हणून, परंतु नाराजगी आणि खुशी जास्त हे करू नका, कारण की अजून दोन टप्पे जे आहेत हे फार मेहनतीचे, कसरतीचे आणि थोडेसे तुमच्या नशिबाचे सुद्धा बाकी आहेत, हे विसरता कामा नये. धन्यवाद मित्रांनो, भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राजा, जय हिंद, जय भारत.